या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
पूर्व भागातील दत्तनगरमध्ये राईड ईजी या इलेक्ट्रिक बाईक शोरूमचं उद्घाटन शनिवारी पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान चिरंजीव श्री मार्कंडे महामुनींच्या रथोत्सव आणि नारळी पौर्णिमेचं निमित्त साधून नरेंद्र एस कोंडा यांच्या आईवडील आणि आप्त कुटुंबातील सदस्यांकडून करण्यात आलं. या उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी राईड ईजी इलेक्ट्रिक बाईकला प्रचंड प्रतिसाद मिळाला. नरेंद्र कोंडा उर्फ एनकेच्या वतीनं गाड्यांच्या खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांचं स्वागत करून योग्य तो माहिती पुरवली. या ठिकाणी 42 हजारांपासून बाईक शोरूमचं उपलब्ध असल्याची माहिती दिली. राईड इझी इलेक्ट्रिक बाईकच्या विविध व्हरायटी उपलब्ध असून 52 हजार, 65 हजार आणि 75 हजारात मनपसंत गाडी खरेदी करू शकतात असं कोंडा यांनी सांगितलं. दत्तनगर येथील शोरूमला एकदा अवश्य भेट देऊन आपली मनपसंत गाडी न्या असं आवाहनही नरेंद्र कोंडा यांनी केलं.
इझी राईडमध्ये मी काल गाडी बघायला आलो. गाडी मला खूप आवडलेला आहे. गाडीचं पिकअप वगैरे पूर्ण चांगलं आहे आणि सगळ्यात स्वस्त म्हणजे गाडी इथं मिळत आहे. 42 हजारमध्ये गाडी असल्यामुळे मला काही अडचण नाही. काल एक गाडी बुकिंग केली आणि घेऊन गेले. आज मला अजून एक गाडी पाहिजे म्हणून पुन्हा मी इथं आलेलो आहे. तुम्ही सुद्धा इथं येऊन गाडी एकदा अवश्य ट्रायल करून गाडी घ्यायचा प्रयत्न करा.
सर्वांना नमस्कार. आमच्या येथे काल ride easy electric bike cells and सर्व्हिसेसचं उद्घाटन झालेलं आहे, तर आम्ही सगळ्यांना विनंती करतो की एकदा विजिट करून जावे. आमच्या इथे इलेक्ट्रिक स्कूटर्स 44 हजारापासून सुरू आहेत. काल आम्हाला नागरिकांची खूप भरघोस प्रतिसाद भेटलेला आहे, तरी आम्ही सगळ्यांना विनंती करतो एकदा
आपण पण यावं, व्हिजिट करावं, बघा ते चांगले मॉडेल आहेत, चांगला रेट आहे, तर एकदा येऊन मग व्हिजिट करून जावं.
गाडीच्या फॅसिलिटी काय काय आहेत?
गाडीचं फॅसिलिटी आहे, 42 हजारपासून सुरुवात आहे. हेडलाईट मस्त आहे. चार्जिंगचं 5 ते 4, 5 ते 6 घंटे चार्जिंग फुल होऊन जाते. दिवसभरात 50 किलोमीटर आरामात फिरू शकता आपण लोकलमध्ये. व्यवस्थित आहे ते, एक नंबर कम्फर्टेबल बसते. तुम्ही एकदा व्हिजिट करा, गाडी मॉडेल बघा, रेट पण रिजनेबल आहे. एकदा येऊन नक्की व्हिजिट द्या.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh कोठे, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.